दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
दूध संस्थांनी उत्कृष्ट प्रतीच्या दूध संकलनासाठी पुढाकार घ्यावा, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांचे आवाहन. उत्तम गुणवत्ता म्हणजे गोकुळ दूध संघ असल्यामुळे मुंबई पुण्यात गोकुळच्या दुधाला प्रचंड मागणी वाढत असून दूध संस्थांनी गोकुळच्या सर्व सेवा सुविधा आणि अनुदान योजनेचे लाभ दूध उत्पादकांच्या पर्यंत पोहोचवावेत आणि उत्कृष्ट प्रतीच्या दूध संकलनासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केले. ते राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथे आयोजित राधानगरी तालुक्यातील दूध संस्था प्रतिनिधींच्या संपर्क मेळाव्यात ते बोलत होते. उपस्थितांचे स्वागत संचालक अभिजित तायशेटे यांनी केले. राधानगरीचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याने ऑलिम्पिक पदक जिंकून देशाची शान वाढवल्याबद्दल त्याला गोकुळच्या वतीने एक लाख रुपये बक्षीस देण्याची घोषणा चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी यावेळी संचालक मंडळाच्या वतीने केले. जिल्ह्यातील कुस्तीप्रेमींच्या मागणीप्रमाणे येत्या कुस्ती हंगामापासून गोकुळ मान मानधनधारक पैलवान कुस्ती स्पर्धेचे आयोजन करणार आहे, अशी माहितीही चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी यावेळी दिली. यावेळी पूरपरिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणारे सर्व सुपरवायझर, बिद्री चिलिंग सेंटरवर आयुर्वेदिक बगीचा निर्मिती केलेले अधिकारी विजय कदम, पुरातून उत्कृष्ट पशुवैद्यकीय सेवा देणारे doctor J J P Dange, Tanaji Yerodkar यांचा गौरव करण्यात आला. तसेच गोकुळच्या गाय दूध उत्पादकांना विक्रमी पंधरा कोटी रुपये अनुदान मिळवून दिल्याबद्दल चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांचा राधानगरी तालुक्यातील दूध संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी गोकुळ संघांना ना नफा ना तोटा या तत्वावर उत्कृष्ट दर्जाचे पशुखाद्य पुरवठा करत असून दूध संस्थांनी गोकुळचेच पशुखाद्य घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक भाषणात संचालक प्राध्यापक किसन चौगले यांनी गोकुळच्या वाटचालीचा आढावा घेतला. सभेत गोकुळच्या विविध विभाग प्रमुखांनी संस्था प्रतिनिधींच्या समस्या आणि प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, करणसिंह गायकवाड, रणजित पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संकलन व्यवस्थापक शरद तुरंबेकर, सुभाष जामदार, दूध संकलन आशिष पाटील, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी, संस्था प्रतिनिधी, संस्था सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर एम पी पाटील यांनी केलं तर आभार संचालक आर के मोरे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.